नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मस्त स्वादिष्ट खुसखुशीत आणि रुचकर करंज्यांची रेसिपी. अशा पद्धतीचे आवरण बनवण्यासाठी मी पिठात एक खास साहित्य घातलेले आहे, ज्यामुळे करंज्या संपेपर्यंत अगदी खुसखुशीत राहतात आणि अजिबात मऊ देखील पडत नाही आणि कडकही होत नाही. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण घेतलेले आहे एक वाटी खोबरे. खोबरे तुम्ही किस करूनही घेऊ शकतात किंवा अशा प्रकारे मिक्सरमध्ये दळूनही घेऊ शकतात. आता एक वाटी मी इथे खोबरं घेतलेलं आहे. हे खोबरं आपण मस्त थोडं कलर चेंज होईपर्यंत भाजून घेणार आहोत. मेजरमेंटनुसार मी अचूक मापाने तुम्हाला साहित्य सांगितलेले आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही लिहून दिले आहे. तुम्ही त्याचप्रमाणे अचूक मापाने तुम्ही साहित्य घेऊ शकतात आणि कमी जास्त क्वांटिटीही करू शकतात. आता साधारणपणे आपला चार ते पाच मिनिटे आपला मस्त लो टू मीडियम फ्लेमवरती आपला व्यवस्थित खोबरं थोडा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात व्हिडिओमध्ये आपल्याला खोबऱ्याचा कलर खूपच काळपट किंवा खूपच ब्राउनिश करायचा नाही आहे. खोबऱ्याचा कलर थोडा सोनेरी झाला की लगेचच आपला गॅस ऑफ करायचा आहे आणि खोबरं एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. बाउल थोडी मोठीच घ्या, कारण आपला सारण तयार करण्यासाठी जे साहित्य परत लागणार आहे ते पूर्णपणे मावेल अशीच बाउल घ्या. आता आपल्या एका कढाईमध्ये तीन चमचे तूप घ्यायचं आहे. तूप व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये आपला एक वाटी भरून रवा घ्यायचा आहे. आता आपण एक वाटी खोबरं घेतलं होतं, त्याच वाटीमध्ये आपला एक वाटी रवा घ्यायचा आहे. रवा झिरो नंबरचा आहे, खूपच जाड रवा घ्यायचा नाही आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा मिक्सरमध्ये फिरवूनही घेऊ शकतात. आता आपल्याला चार मिनिटे व्यवस्थित लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला रवा परतून घ्यायचा आहे. गॅसची हाय फ्लेम ठेवू नका, लो टू मीडियमच फ्लेमवरती आपल्याला रवाही भाजायचा आहे. ज्याप्रमाणे आपण खोबरं थोडं सोनेरी कलर येईपर्यंत भाजलेलं आहे ना, त्याचप्रमाणे आपला रवाही थोडा सोनेरी कलर येईपर्यंतच भाजायचा आहे, खूपच ब्राऊन करायचा नाही आहे. आता चार मिनिटे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ड्राय नट्स घ्यायचे आहेत. ड्राय नट्समध्ये मी काजू, बदाम आणि चारोळी घेतलेली आहे. थोडं चॉप करून घ्यायचं आहे आणि ह्या रव्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. आता नट्स टाकल्यानंतर परत आपल्याला चार मिनिटे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. लो किंवा मीडियम फ्लेमवरतीच आपला रवा परतायचा आहे. लक्षात घ्या, हाय फ्लेम ठेवू नका, नाहीतर आपला रवा खूपच करपेल आणि त्याचा कडवट असा सुगंध येईल आणि चवही त्याची बिघडेल. त्यामुळे लो टू मीडियमच फ्लेमवरती आपला रवा परतायचा आहे. करंज्या तेलात फुटू नये यासाठी काय काळजी घ्यायची हे देखील मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि जे वरून आवरण असतं करंजीचं ते खूपच खुसखुशीत, जोपर्यंत आपल्या ज्या करंज्या आहे संपणार नाही तोपर्यंत आपल्या करंज्या खुसखुशीत राहतील, यासाठी सुद्धा मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. आता आपला जो रवा आहे तो पूर्णपणे मस्त थोडा गोल्डन होईपर्यंत भाजला गेला आहे आणि आपला बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे.
रवा आणि खोबरे व्यवस्थित गार होऊ द्यायचं आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन चमचे साखरमध्ये मी जायफळ पूड आणि वेलची पूड दळून घेतलेली आहे आणि तीच पूड आपल्याला रव्यामध्ये आणि खोबऱ्यामध्ये घालायची आहे. त्यानंतर आपल्याला घालायची आहे एक वाटी पिठी साखर. ज्या वाटीच्या मापाने आपण खोबरे आणि रवा घेतला होता त्याच वाटीच्या मापाने आपल्या पिठी साखरही घालायची आहे. लक्षात घ्या, जोपर्यंत रवा आणि खोबरे पूर्णपणे गार होत नाही तोपर्यंत आपल्याला पिठी साखर घालायची नाहीये. गरम गरम रवा आणि खोबऱ्यामध्ये तुम्ही जर पिठी साखर घातली तर त्यामुळे मिश्रणाला पाणी सुटेल आणि आपलं मिश्रण जे आहे ना सारण ते बिघडेल. त्यामुळे गरम गरम मिश्रणामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची नाहीये. करंजीचे सारण मस्त परफेक्ट रेडी झाले आहे. आता आपण पारीची तयारी करणार आहोत. त्यासाठी घेतलेली आहे दीड वाटी मैदा. मैदा तुम्ही कोणत्याही कंपनीचा घेऊ शकतात. आता आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचे आहे आणि पाऊण वाटी आपल्याला घालायचा आहे झिरो नंबरचा रवा. तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये थोडं फिरवून घ्या आणि मग बारीक रवा आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे कडकडीत गरम केलेलं तुपाचं मोहन. तीन चमचा इथं तूप घेतलेलं आहे आणि कडकडीत तूप गरम करून आपल्या तुपाचं मोहन घालायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्या हातानेच मस्त हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपल्याला मुठीमध्ये अशा प्रकारे गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला मिश्रण व्यवस्थित मिक्स करत जायचं आहे. चमच्याने तुम्हाला मिक्स करायचा नाही आहे, हातानेच आपल्याला व्यवस्थित तुपाचं मोहन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला घालायचं आहे पारीच्या मिश्रणामध्ये एक सिक्रेट पदार्थ, तो म्हणजे दोन चमचे पिठी साखर. पिठी साखर घातल्याने करंजीचे आवरण खुसखुशीत आणि हलके बनले जाते आणि karanji जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत खुसखुशीत राहते. करंज्या जेव्हा आपण तळतो ना तेव्हा साखर कॅरमलाइज होते आणि त्यामुळे करंजीला कलर अतिशय छान येतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मग मला सांगा की karanji तुमची कशी बनली आणि तुम्हाला त्याची टेस्ट कशी वाटली. आपल्याला पारीचा डो खूप स्मूथही नाही आणि खूप हार्डही बनवायचा नाही, थोडा सैलसर आणि नरम असा डो आपला बनवायचा आहे. त्यानंतर आपल्या एका बाउलमध्ये तो डो ठेवायचा आहे आणि वरून आपला कॉटनचं कापड ठेवून वरून झाकण ठेवून अर्धा ते पाऊण तास मुरवत ठेवायचा आहे आणि त्यानंतरच आपला karanji बनवायला तो डो घ्यायचा आहे. आता अर्धा ते पाऊण तास झाल्यानंतर मी अशा प्रकारे परत तो डो मळून घेतलेला आहे आणि सारखेच तीन प्रकारचे तीन गोळे तयार केलेले आहे. बघू शकता तुम्ही. आता हे दोन जे गोळे आहेत ना ते गोळे मी परत त्या बाउलमध्ये कापड टाकून परत झाकून देणार आहे आणि एक जो गोळा आहे ना तो आपण आता karanji बनवण्यासाठी घेतलेला आहे. आता अशा प्रकारे मी सारखे गोळे तयार करून घेतलेले आहेत. चाकूने किंवा चमच्याने आपला कट करून घ्यायचे आहे, ज्यामुळे सारखे गोळे तयार होतात आणि क्रॅक्सही पडत नाही त्यांना. आता आपल्याला घ्यायचा आहे एक गोळा आणि त्यापासून आपल्याला चपाती बनवायची आहे. जशी आपण रेग्युलर चपाती बनवतो ना त्याचप्रमाणे आपल्याला मस्त गोल चपाती बनवून घ्यायची आहे. आता तुम्हाला karanji मोठी बनवायची असेल तर मोठी चपाती बनवा आणि लहान karanji बनवायची असेल तर लहान चपाती बनवा. आता अशा प्रकारे मी चपाती लाटून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर मोल्ड्स असतील ना तर त्या मोल्ड्समध्येही तुम्ही अशा प्रकारे चपाती लाटून घ्यायची आहे आणि सारण टाकायचे आहे. आपण जे सारण बनवलेले आहे ना ते सारण आपण महिनाभर मस्त स्टोअर करू शकतो. कुठल्याही प्रकारची त्याला बुरशी किंवा खराबी होत नाही. बघा आपलं सारण कसं मस्त छान मोकळे मोकळे दाणे अशा प्रकारे तयार झालं आहे. आपण कुठल्याही प्रकारची याला ओलावा लागू दिलेला नाही आहे, म्हणून ते महिनाभर आपण स्टोअर करू शकतो आणि गरमागरम karanji तयार करून तळूही शकतो. आता आपली चपाती पूर्णपणे मस्त लाटली गेली आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे सारण. सारण आपल्या चमच्याने किंवा हाताने व्यवस्थित टाकायचे आहे आणि मस्त त्याला शेप द्यायचा आहे. त्यानंतर घ्यायचा आहे आपला दूध. तुमच्याकडे दूध नसेल तर पाणीही घेतले तरीही चालेल. अशा प्रकारे आपला बोटाने व्यवस्थित चारी बाजूने व्यवस्थित दूध लावून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपली जी karanji आहे ना, करंजीचं वरचं लेयर आहे ना ते व्यवस्थित चिपकेल आणि तेलात तळताना ती फुटणार नाही. आता मी घेतलेली आहे वाटी. वाटीचा गोल शेप यावा म्हणून मी वाटी घेतली आहे. तुम्हाला वाटी घ्यायची नसेल तर तुम्ही कटरही घेऊ शकतात किंवा जे मोल्ड्स असतात ते मोल्ड्सही घेऊ शकतात. आता मी डिझाईन बनवणार आहे करंजीला. तुम्हाला जी डिझाईन आवडत असेल तर तुम्ही बनवू शकतात. आता अशा प्रकारे मी काटा चमचा घेतलेला आहे आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी डिझाईन बनवत आहे. अशा प्रकारे डिझाईन जर बनवली ना, फुलाचा शेप मी डिझाईन बनवते आहे. अशा प्रकारे डिझाईन जर आपण बनवली ना तर karanji अतिशय मस्त अट्रॅक्टिव्ह दिसते. तुमच्याकडे जर लग्न असेल किंवा काही समारंभ असेल त्या समारंभामध्ये तुम्ही अशा प्रकारे karanji बनवली ना तर अतिशय मस्त आणि अट्रॅक्टिव्ह दिसते. बघा कशी मस्त फुलाच्या शेपमध्ये आपली karanji रेडी झाली आहे. आता आपल्या एका कॉटनच्या फडक्यावरती ही karanji ठेवायची आहे आणि वरून झाकून द्यायची आहे, ज्यामुळे करंजीला क्रॅक्स पडत नाही. अशा प्रकारे आपला पूर्ण करंजा रेडी करून घ्यायचा आहे आणि एका कढाईमध्ये तेल गरम करत ठेवायचे आहे. मीडियम फ्लेम ठेवायची आहे गॅसची, फुल फ्लेम आपल्याला ठेवायची नाही आहे. तुम्हाला तुपाची चव आवडत असेल तर तुम्ही तूपही घेऊ शकता. आता मी तेल घेतलेलं आहे आणि तेलामध्ये मीडियम फ्लेमवरती आपला karanji मस्तपैकी तळून घ्यायची आहे. हाय फ्लेम ठेवू नका, नाहीतर जास्तच गोल्डन कलर तयार होईल. त्यामुळे मीडियम फ्लेमवरतीच आपला पूर्ण करंजा व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. आणि करंजीवर बघा किती छान मस्त बबल आलेले आहेत. याच्यावरून सिद्ध होतं की आपली karanji किती छान मस्त आणि खुसखुशीत परफेक्ट अशी karanji आपली रेडी झाली आहे. अशा प्रकारे आपला पूर्ण करंजा तळून घ्यायच्या आहेत. बघा किती सुरेख आणि मस्त कलर आलेला आहे. जेव्हा आपण पारीच्या मिश्रणामध्ये पिठी साखर घातली होती ना, त्याच पिठी साखरेमुळे आपल्या करंजीला असा गोल्डन आणि छान सुरेख कलर देखील आलेला आहे. आतून भरगच्च सारणाने भरलेल्या आणि बाहेरून मस्त अट्रॅक्टिव्ह डिझाईन आणि छान कलर आलेल्या करंज्या आपल्या छान रेडी झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही किती छान त्यांना सुरेख कलर आला आहे आणि डिझाईनमुळे त्या खूपच अट्रॅक्टिव्ह दिसत आहे. त्यांना बबल देखील खूप छान आले आहेत.
जोपर्यंत करंज्या संपत नाही तोपर्यंत करंज्या खराब होत नाही आणि खूप कडकही बनत नाही. त्यामुळे ह्या करंज्या तुम्ही मस्त बिंदासप्रमाणे जास्त क्वांटिटीमध्ये बनवा आणि मस्त खा, एन्जॉय करा. आता या दुसऱ्या प्रकारच्या मी करंज्या बनवलेल्या आहेत, त्यामध्ये मी पारीच्या मिश्रणामध्ये पिठी साखर घातलेली नाही आहे, त्यामुळे त्याला व्यवस्थित गोल्डन कलर आलेला नाही आहे. तुम्हाला दोघं करंजींमधून कोणती करंजी आवडली, पारीमध्ये टाकली पिठी साखर की विदाऊट पिठी साखर, मला कमेंट करून नक्की कळवा. आता मी तुम्हाला करंजी फोडून दाखवते आहे. आतून कशी मस्त भरगच्च असलेली सारणाने बनलेली करंजी किती छान दिसते आहे आणि तशीच ती दिसायला छान आहेच, पण खायलाही अतिशय छान आणि टेस्टी आहे. तुम्हाला व्हिडिओतील रेसिपी कशी वाटली, कोणती करंजी तुम्हाला छान वाटली, मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला नवीन असणार तर प्लीज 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 सबस्क्राईब करा, चॅनलला सपोर्ट करा आणि व्हिडिओतील रेसिपी तुम्हाला जर नक्कीच आवडली असेल तर चॅनलला आणि रेसिपीला नक्की लाईक करा. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत हेल्दी राहा, मस्त राहा, खात राहा आणि मेन म्हणजे हॅपी राहा. Thank you.